नमस्कार मित्रांनो, आज आपण marathi balbharti इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील भाकरीचं झाड हा पाठ घेणार आहोत. घरातील जोंधळे संपले होते म्हणून 1 क्विंटल जोंधळे घेतले, पिशव्यात भरून सोप्यात नेऊन ओतले. एवढं जोंधळ्याचा ढीग बघून छोट्या कीर्तीला आश्चर्य वाटलं. जोंधळे पोत्यात भरता भरता मी तिला गावाकडच्या गोष्टी सांगितल्या. जोंधळ्याचं झाडही असतं याची तिला गंमत वाटली. मला ते झाड बघायचं आहे, ती म्हणाली. गावाकडं गेलो की तुला दाखवीन हा. माझ्या मनात एक हिरवं सोनेरी झाड चमकलं. मे मध्ये वावटळ वादळ उठली. पावसाळा जवळ आला. गच्चीत जुना निरुपयोगी टब होता. त्यात माती घालून त्याचा कुंडीसारखा उपयोग केला. उलथन्यानं माती मोकार केली. नखात माती जाईपर्यंत ढेकळं हाताने चेंगरली नि ते छोटंसं रान सपाट करून घेतलं. कीर्ती शेजारी बघत बसली होती. तिला म्हणालो, आत्ता आपण यात जोंधळा लावूया हा. आत्ता लगेच बिया घालायच्या? आत्ताच नाही, पाऊस लागू दे, ही माती पाण्यानं भिजू दे, मग जोंधळा पेरायचा. तोवर कशाला वाट बघायची? नळाचं पाणी घालूया की. अहं, तुला शेतात झाड कसं येतं ते बघायचं आहे ना? मग त्याला नळाचं पाणी कसं घालणार? पावसाचंच पाणी शेताला असतं. तिला हे काही कळलं नाही. तिनं भाबडी मान हलवली. उड्या मारत खेळायला निघून गेली. मी तिथंच बसलो नि नखात गेलेली माती मन लावून काढू लागलो. कुठल्या तरी जुन्या आठवणी वर येऊ लागल्या. कुंडी पसरत पसरत माझ्यासमोर शेत होऊन राहिली. मनात एक पाऊस आला. तापून सोक पडलेली ढेकळं पाणी पिऊन मऊ झाली. त्यांना हळूहळू खाजवत त्यांच्या पाठीवर कुळव फिरू लागलो. कुळवावर उभं राहून बैल दबवण्यात आणि शेपटीत हात घालून त्यांना पळवण्यात खूप मज्जा आली. पालथी पडून रानही खुदूखुदू हसू लागले. मुहूर्त बघून पेरणी सुरू झाली. गप्पा मारायला आलेल्या मित्रानं गच्चीच्या दारातून हाक दिली नि मी भानावर आलो. काही दिवसांनी कुंडीत टाकलेल्या जोंधळ्याच्या 8-10 दाण्यातून कोंब वर आले. कीर्ती आनंदानं आश्चर्यानं चेकाळली. वाड्यातल्या मैत्रिणींना दाखवू लागली. कशाची ग ही झाडं? मैत्रिणीने विचारलं. त्या ह्याचं ग. तिचा जीव शब्द शोधता शोधता अडमडून पडला. अचानक तिच्या ओठातून एक वाक्य बाहेर पडलं, अगं भाकरीचं. जोंधळा शब्द तिला किती अवघड गेला. पोरी झाडांना हात लावू लागल्या. कुणीतरी एक झाड अचानक हातात घेतलं. कीर्तीचा जीव खूप तळमळला. मी मुलींना ताकीद दिली. कुंडीतल्या जोंधळ्याजवळ मी अधूनमधून रमू लागलो. जोंधळ्याचं रानच्या रान कुंडीत येऊ लागलं. त्याचं खुरपणं खुरप्याशिवाय करू लागलो. कोळपी नसताना कोळपी मारू लागलो. भाकरीची झाडं उदंड वाढू लागली. पोरी सारखं पाणी घालू लागल्या. अगं सारखं पाणी घालू नका, लवकर मोठी होतील ना झाडं? तशी ती होत नाही, गारठून जातील, त्यांना पाणी लागेल. म्हणजे काय? म्हणजे खूप खूप पाणी झालं की झाडं मरतात.
कीर्तीचे काळेभोर डोळे घाबरले. नेमका त्या दिवशी संध्याकाळी धो धो पाऊस आला. पाणी लागून कोमेजणारे शेंडे मनासमोर येऊ लागले. मी कीर्तीला छातीशी घेऊन तो पाऊस दाखवू लागलो. असा धो धो पाऊस लागला की पिकांना पाणी लागतं, मग ती पिवळी पडून मरतात. डोळ्यांच्या पापण्याही न हलवता ती पावसाचा मार खाणाऱ्या कुंडीतल्या जोंधळ्याकडं पाहू लागली. बावरली, अबोलपणे हवालदिल झाली. तिचा चेहरा बघून मला गलबल्यागत झालं. तिच्या बावऱ्या डोळ्यांकडे पाहत घरात जाता जाता म्हणालो, अगं एवढ्या पाण्यानं ही झाडं काही मरणार नाहीत, पण उद्यापासून रोज पाणी घालत जाऊ नको. पावसाळा जवळजवळ नाहीसा झाला होता. जोंधळ्याची धाटं चांगली वाढली होती. कणसं चांगली पडणार असं वाटू लागलं. पानं चांगली लांब रुंद झाली होती. कुंडीत त्यांचा पसारा मावेनासा झालेला. येणाऱ्या जाणाऱ्याच्या अंगाला ती येता जाता स्पर्श करू लागली. जाणारे येणारेही कुंडीत चक्क जोंधळा लावलाय म्हणून आश्चर्य करू लागले. कुणी विनोदही केले. त्यावेळी कुठं माझ्या ध्यानात आलं की आपण दुसऱ्या मजल्यावर शेत पिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. या फुटक्या टबाच्या केविलवाण्या कुंडीत शेत येणं अशक्य आहे. तरी जोंधळा बेदरकारपणे कुंडीत डोलू लागला होता. एक दिवस एका धाटाच्या शेंड्यावर माझी नजर खिळली. पोटरी दिसू लागली होती. माझ्या मनाला मोती लगडल्यागत झालं. 8-10 दिवसांनी पोटरी उसळून हळूच कोवळं कणीस बाहेर डोकावलं. माझं बालपण वर उसळलं. मनातल्या मनात उठून माळ्यावरची गोफण काढून घेतली. शिवारावर पाखरांचे भिरेच्या भिरे येऊन बसू लागले. त्यांना उडवण्यासाठी बांधाच्या गवतातनं जोंधळ्यातनं पळता पळता दहीवरानं पाय नि चड्डी भिजून ओलीचिंब झाली. तरीही हा हा हू हू थांबलं नाही. गोफणीत ठिसूळ ढेकळं घालून फेकू लागलो. पाऊस पडल्यागत ढेकळांची माती पानांवर वाजू लागली. तिच्या आवाजानं पाखरं उडू लागली. कीर्तीच्या हाकेसरशी मी भानावर आलो. कणसं हुरड्याला आली. मुलींना हुरडा म्हणजे काय माहीत नव्हतं. त्यांना हुरडा करून द्यावा असं वाटू लागलं. कीर्ती, आपण उद्या सुट्टीच्या दिवशी या कणसांचा हुरडा करूया. कसा करायचा दाखवीन ना तुला. दूध भरलेली 7-8 कणसं निळ्या आभाळाकडे बघत डोलतेली. त्यांना कशाचीही फिकीर नव्हती. एकमेकांच्या संगतीत कोंडाळं करून मजेत राहिलेली. त्यांना ठाऊक नाही की आपण एका कुंडीत आहोत, हे शेत नाही. 3-4 कणसं खुडल्यावर उरलेली कणसं गडबडून गेली. 3-4 जण गेली कुठं? त्यांच्या त्या भुंड्या धाटांना अतोनात दुःख झालं. 2-3 दिवस कामानिमित्त बाहेरगावी जाऊन आलो. दरम्यान स्मितानं, कीर्तीच्या आईनं, कीर्तीच्या हट्टासाठी उरलेल्या कणसांचा हुरडा करून तिला खायला दिला. सगळी धाटं मुंडरी. माझं मन काळपट पडत गेलं. संध्याकाळी एकांती होऊन गच्चीत बसलो. कीर्ती खेळायला गेलेली. वाटलं ही मुंडरी धाटं कशाला ठेवायची, काढून टाकावी म्हणून उठलो नि ती हातात गच्च धरून मुळांसकट उपटून टाकून दिली. आता कुंडी भुंडी झाली होती. माती मुकाट. पोटातल्या पोटात कड सोसणारी माती म्हणाली, निवद दाखवून तरी जुंधळा काढायचा होतास.
लक्ष्मी हाय ती तुझी भाकरी. समद्याच कणसांचा हुरडा करून खाल्लास. आता पुढलं काय पेरणार? दोन चार कणसं जरी वाळली असती तरी त्यांचं पसाभर जुंधळं निघालं असतं. स्वतः मळलेल्या जुंधळ्याची एक तरी भाकरी वर्षातनं एकदा तरी खाईत जा. पोरीसनी बी भाकरीचं झाड म्हणजे काय ते ठाऊक झालं असतं. तर अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.